त्यानंतर pailwan mauli jamdade, महान भारत केसरी गंगावेश तालीम व्यासपीठावरती माननीय
भारत मधने आणि
चालू झाली. टाळ्या करा दोघांसाठी सगळ्यांनी, टाळ्या करा टाळ्या. पुणे जिल्हा विरुद्ध सोलापूर जिल्हा अशी कुस्ती चालू झाली. अंदाज घेण्याचं काम चालू झालं. तुल्यबळ लढत, शांतता आणि स्तब्धता. पुणे जिल्हा, बारामती तालुका, वागज नावाचं छोटस गाव या भारत मदनेनं कुस्तीच्या नकाशावरती झळकवलेला. कर्नाटकात कुस्ती झाली. हे थांब जरा, तिथं माननीय युगेंद्र दादा पवार यांचा पठ्ठा म्हणून नाचला. बाराव्या मिनिटाला प्रतिस्पर्ध्याला आसमान दाखवलं भारत मदनेनं. बोलू नका, हे मागं सरका, अमोलाबा मागं काढा सगळे, खाली सरका, मागं सरका सगळे, बोलू नका समोर.
चला दुसरे pailwan हर्षद.
एक येतात येतात आलेले आहेत हर्षद सदगीर आणि प्रकाश संतोष शेठ. चिरंजीवाची कुस्ती राहिली बरं का यंदा, ओमची. सी ए केलेला आहे पोरानं, पण कुस्तीची प्रचंड आवड आहे त्यालाही. चंद्रहारचा फार मोठा फॅन आहे तो. चंद्रहार पाटील विट्याजवळचा भाळवणीचा असला तरी नोंद घ्या सगळ्यांनी. पोटाला थोडस हे झालेलं, मागसारखा अंगात बरोबर आहे, चला लवकर, त्याचा जोडीदार चला लवकर, जोडीदार आलेला आहे. हो, ह्या चार कुस्त्या लागणार.
राहिलेल्या फक्त चारच कुस्त्या होणार आहेत.
युगेंद्र दादा पवार कुस्ती संघाची जबाबदारी खांद्यावर घेतल्यानंतर ना दहा ते बारा पैलवानांनी नॅशनलला पराक्रम केलेला आहे, कीर्तिमानी केलेली. नॅशनल कुस्ती स्पर्धेत दहा ते बारा पैलवान पदक मिळवलेला. बारामती कुस्ती केंद्राचं नाव फार मोठं केलं दहा बारा पैलवानांनी. कुस्ती संघाची जबाबदारी घेतल्यापासून युगेंद्र दादांनी दीडशे मुलं सराव करतायत बारामती तालुका कुस्ती केंद्रात. दीडशे मुलं आहे आणि खरोखर एक बघण्यासारखी वास्तू आहे बारामती कुस्ती केंद्र. एक वेळेस अवश्य भेट द्या, आपल्या पाल्याला ठेवा तालमी. भारत मधल्यासारखा वस्ताद आहे तिथं आणि युगेंद्र दादांनी त्याची नेमणूक केलेली वस्ताद म्हणून. आणि चौधरीचं अतिशय हुशार आहेत ते सुद्धा, मॅटवरली कुस्ती चांगली त्यांना समजते.
चौधरी सर सुद्धा कोच आहे, मॅट वरती ते रोज मुलांचा सराव घेत असतात. एक बारामती कुस्ती केंद्र बघण्यासारखा, स्वच्छता टापटीप खरोखर बघण्यासारखी, कुठेही तुम्हाला घाण दिसणार नाही, एवढी स्वच्छता आणि एवढी टापटीप बारामती कुस्ती केंद्र. आठवड्यातून एक दोन वेळेला माननीय युगेंद्र दादा पवार उद्योजक आवर्जून तालमीकडे येत असतात, पाहणी करत असतात, विचारपूस करत असतात पैलवानची. पैलवान तुम्ही कुस्ती करा, भारत आणि माऊली बोलवलं. अनेक वेळा तुमची कुस्ती झालेली,
गतिशील कुस्ती करा पैलवान.
गती स्पर्धेत खेळताय दोघंही, दोघांनी महाराष्ट्रातली अनेक मैदानं गाजवलेली. कुस्ती करा, हातात हात द्या दोघंही, परत चला. वो विनयशीलता नम्रता त्याचं नाव पैलवान. आकाशाला गवस निघालणारा पैलवान असेल तरी तो ऐकतो आणि मानतो गुरूंचं, त्याचं नाव भारत मदने, त्याचं नाव mauli jamdade. एक पुणे जिल्ह्यातला पैलवान, एक सोलापूर जिल्ह्यातला पैलवान. पुणे जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. मी मगाशी सांगितलं पैलवान रघुनाथदादा पवार शिरूरचे, एकोणीसशे पंच्याहत्तर ला कीर्तिमानी केली आणि आपल्या पुणे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. चंद्रपूरचं अधिवेशन गाजवलं. त्याचबरोबर नगरला कुस्ती घेतली होती महाराष्ट्र केसरी रघुनाथ पवार विरुद्ध दिल्लीचा करतार सिंग. अनेक पदकं मिळवण्याचा पैलवान करता फार मोठे पैलवान. महाबली सतपाल नंतर ना करतार सिंगचं नाव घेतलं जातं. करतार सिंग आणि रघुनाथ पवार ही कुस्ती फार गाजली नगरच्या वाडिया पार्कला, आणि नगरचं वाडिया पार्क मैदान ही संजय बापू जगदाळे साहेबांनी गाजवलेला. पंच तुम्ही कुस्ती बोलकी ठेवा, तुम्ही सांगा आम्ही सांगतोय, तुम्ही सांगा, तुम्हाला अधिकार आहे तो, पंचाला अधिकार असतो कुस्ती चालवण्याचा. आणि जाणकार पंच आहेत ते शाहूपुरी तालीम कोल्हापूर, शाहूपुरीचे सुप्रसिद्ध पैलवान रसूल अण्णा हनीफ यांचे पठ्ठे आहेत ते. तर दुसरी गदा मिळवून दिली एकोणीसशे शहात्तर ला हिरामन बनकर, आळंदीजवळ चिमणी नावाचं छोटस गाव, त्या चिमणी गावचे ते. आणि मुलगाही पैलवान महाराष्ट्र केसरी विकी बनकर नाव त्याचं. गोकुळसा तालमीचे पैलवान.
रुस्तमे हिंद ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पठ्ठे ते बिराजदार मामा हो सुंदर दुहेरी पटाला लागला mauli jamdade आणि भारत मदनेचा कब्जा घेतलेला. mauli jamdade हा बोलवलं. प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन सदगीर लवकर या, आत या. सोनू कुमार शिवराज राक्षे लवकर या. सिकंदर शेख मंजीत खत्री लवकर या.
चला हर्षद सदगीर, प्रकाश बनकर ताबडतोब आपण मैदानामध्ये यायचं आहे.
डिलीट करा ना, कट करा फोन, कट करा, कट करा. कब्जा घेतलेला आहे माऊलीनं. पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं छोटस गाव आहे, त्या चिलाईवाडीचा सुपुत्र पहिला सागर जमदाडेचा बंधू येतो आणि भास्कर जमदाडेचा चिरंजीव आहे. त्याने गावाचं फार मोठं नाव केलेलं आहे. दहा वर्ष लढतोय ओपन गटात पोकळ गिस्सा. वा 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 गिस्सा मारतोय माऊली, हे जाणलं भारत मदनेनं. तो काही कच्च्या गुरुचा चेला आहे का Bharat?
Mike लाव रे, माईक माईक. माऊली बंद कर या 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 चला. दोन्ही बंद आहेत रे. बंद कर या वर तुम्ही.
Hello hello
Hello hello
hello आलेले आहेत. मग हे बघा प्रकाश बनकर हर्षवर्धन सदगीर आत या.
चला मैदानामध्ये या दोघे, प्रभुने वकील आणि मदन देवकते आपण मैदानामध्ये यायचंय कुस्ती सुरू करण्यासाठी. त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नाना पाटील आपण या ठिकाणी मैदानामध्ये यायचंय. प्रभुने वकील, मदन नाना आणि नाना पाटील आपण तिघांनी मैदानामध्ये यायचं आहे. या ठिकाणी हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर यांची कुस्ती आपल्या शुभहस्ते सुरू होणार आहे. जनार्दन चौधर त्या कुस्तीला पंच म्हणून राहणार आहे.
हॅलो हॅलो जनार्दन का एक चला एक मिनिट, एक मिनिट, बापू बसा खाली. शरद बापू बसून गेले, बसा तिथं, तिथं बसा, तिथं बसा, तिथं बसा, तिथं बसा. माऊली महाराष्ट्राची शान, मान, अभिमान म्हणजे कुस्ती, आपली अस्मिता म्हणजे कुस्ती. काय आला ना हर्षवर्धन, हर्षवर्धन सदगीर, चला लवकर. आणि माऊलीकडे कब्जा, कुस्ती बाहेर, मैदान संपणार.
कुस्ती आत घ्या, कुस्ती आत घ्या.
टाळ्या करा माऊलीसाठी आणि भारतासाठी सगळ्यांनी.
हर्षवर्धन सदगीर शेवटचा पुकार, ताबडतोब मैदानामध्ये यायचा आहे. शिवराज राक्षे आणि सोनू कुमार आपण हे ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे.
श्रीगोंद्याला अप्पासाहेब सोनवणे यांनी फार मोठं मैदान घेतलेलं आहे. महाराष्ट्राची आघाडीचे पैलवान लढणार आहे.
pailwan भारत मदने विरुद्ध pailwan mauli jamdade.
चला Harshad Sadgir, प्रकाश बनकर मैदानामध्ये या तुम्ही दोघे. चला कपडे काढून चला पुढे या. पैलवान आलेले, चला पुढे,
हे बघा, गुणवडीला बावीस तारखेला
चला पैलवान दोघे. हर्षद सदगीर,
बोलो ना, हर्षवर्धन सदगीर पहिला बुका, हर्षवर्धन सदगीर दुसरा बुका. मैदान थांबला तुमच्यासाठी हर्षवर्धन. चला लवकर, साहेबांना पुढे कार्यक्रमाला जायचं. प्रकाश आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं गुणवडीला फार मोठं मैदान घेतलेलं आहे. पैलवान दीपक माने जाहीर करतात. अक्षय भैया गावडे यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. हो जनार्दन चौधरी साहेब पंच म्हणून का पण तुका. चला सिकंदर तयार आहे, मंजी चला लवकर, शिवराज तयार आहे, सोनू कुमार चला लवकर आत या. दोन दोन कुस्त्या लागणार आहेत. हर्षवर्धन नोंद घ्या. रणदेसिंग पोंगल साहेब आलेले तिथं पुकारतो राहो. अक्षय भैया गावडे यांनी गुणवडीच्या मैदानाला पाच लाखाची देणगी दिलेली आहे. बोट देऊ नका, कुस्तीमध्ये करा.
हर्षवर्धन सदगीर आला मैदानात. धैर्यशील काळे साहेब. माऊली माऊली
चला पुढील कुस्ती.
आणि kusti.